तुम्हाला माहिती आहे का, आपली chakaramani Vlogsची साडेतीन मिलियनवाली ganapatiनंतर घरावर माती टाकण्याची व्हिडिओ झी न्यूज आणि झी चोवीस तास पर्यंत पोहोचली आहे. तर त्यावरून कोकणातील कलाकारांना आपल्या चॅनलवरून प्लॅटफॉर्म देण्याच्या संकल्पनेचा आम्ही एक विचार करतोय, जो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगेन. कोकणातले कलाकार या सिरीजच्या दुसऱ्या भागात आज आपण आलोय अंजनवेल याच गावात माझ्या अजून एका मित्राच्याच म्हणजे दीपेश गोळेकर याच्या घरी. आणि तिथे आपण बघणार आहोत ganapatiतलं decoration, जिथे घरातील लहान थोर, भाव भावंड, स्त्री पुरुष सर्वजण एकमेकांच्या मदतीने हे decoration पूर्णत्वास नेतात. इथे अगदी खऱ्याखुऱ्या झाडाच्या फांद्यांना वडाच्या पारंब्या लावून हा मकर सजवण्यात आला होता आणि ज्यामुळे या बाप्पाची मूर्ती उठून दिसते ते वस्त्र परिधान करण्याचं उल्लेखनीय काम विराज गोळेकर यांनी केलं होतं. विराज गोळेकर याला त्याच्या ड्रॉइंग आणि पेंटिंगच्या कलेमुळे बरीच प्रसिद्धी मिळालेली आहे. अंजनवेल गावातील गोळेकर भावकींनी त्यांची कला आपल्या चॅनलवर प्रदर्शित केल्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. कोकणातील कलाकार या सिरीजमध्ये गायन, वादन, अभिनय, रंगकाम किंवा इतर कोणतीही कला असलेल्या नवोदित कलाकारांना आपल्या chakaramani Vlogs कडून एक व्यासपीठ दिलं जाईल. तुम्ही इच्छुक असाल तर आम्हाला मेसेज करा आणि चॅनलला फॉलो करा.